हॅलो यूट्यूब फॅमिली, कशा आहेत? बरे आहेत का? बरेच राहावा. मी आहे Meena Dede. तर आजचा व्हिडिओ अशा विषयावर आहे की डॉक्टर लोक पण किती फसवायचं काम करतात बघा ना. तर देडे साहेबांची तब्येत खूप बिघडलेली, दम लागायचा, चालायला होत नव्हतं त्यांना, खूप खूप दम लागायचा आणि बिलकुल दोन पावलं पण हे करत नव्हते, बसायचे जागेत जागेत बसायचे आणि त्यांना खूपच तकलीफ होती. खोकला पण होता आणि दम लागायचा. त्याच्यामुळं मग डॉक्टरकडे ॲडमिट केलं. डॉक्टरकडे ॲडमिट केले, सगळे चेकिंग झाले, परत सर्व रिपोर्ट काढले. रिपोर्ट काढल्यावर रिपोर्टमध्ये सांगितलं तर तुमच्या नसा, दोन नसा ब्लॉक आहेत बोलले. आणि खूप तकलीफ व्हायची त्यांना. तर तुम्ही 15 दिवस ठेवावं लागेल, रोजचे 25,000 भरावं लागेल, असे डॉक्टरचे सांगणे होते. मग त्याच्यामुळं मुलांनी काय केलं,
बेसन पीठ कैसे है?
हाय 25 रुपये.
पाव किलो?
हां.
और चने की दाल?
25, ते बी 25. मग मुलांनी मुलाचं ते कामावरून कापून जायचं, कामगार हॉस्पिटलचं होतं. नंतर मुलं एवढं सांगितल्यावर मुलांनी तिथून प्रायव्हेटमधून काढलं, कामगारमध्ये नेले. कामगारमध्ये नेले, 2 दिवस AC हे ICUमध्ये नाही ठेवलं, काहीच नाही, साधं नॉर्मल विलाज झाला बरं काय तिकडं. एक दिवस ॲडमिट केलं, लगेच फरक पडला कामगारमध्ये, काहीच तकलीफ नाही त्यांना. मग आता रिपोर्ट काढल्यात तर एन्जिओग्राफी करून बघायला, एन्जिओग्राफी करायला सांगितलं होतं रिपोर्टमध्ये. मग ते बघून एन्जिओग्राफी करायला घेतले डॉक्टर कुठले ह्याचे कामगारमधले. तर एन्जिओग्राफी घेतले कराय, केली पण एन्जिओग्राफी. ते पायातून काहीतरी वायर घालून एन्जिओग्राफी करून घेतली. केली तर काय बिलकुल असं नॉर्मल रिपोर्ट निघाला, काहीच नाही त्याच्यात. आणि पहिलं तर डॉक्टरनी एवढं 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 प्रायव्हेटमध्ये एवढं घाबरावलेलं की रोजचे 25,000 भरावं लागेल, 15 दिवस ठेवावं लागेल आणि तुम्हाला एन्जिओग्राफी केलं तर तुम्ही दोन नसा ब्लॉक आहेत, तर तुम्ही दोन नसा ब्लॉक असून जिवंत राहिलोच कसं, तुम्ही असं जगलोच कसं दोन नसा ब्लॉक असून, असं बोललं प्रायव्हेटमध्ये. मग आम्ही घाबरून गेलो.
घाबरून गेलो आणि मग तिकडं कामगारमध्ये ॲडमिट करून सगळा इलाज तिकडा केला कामगारमध्ये. बिलकुल नॉर्मल निघाले तिकडं रिपोर्ट सर्वे. रिपोर्टच काय तर ते एन्जिओग्राफीला चेक केलं न हे घालून तर बिलकुल काहीच नाही, नस ब्लॉक नाही, काय नाही. तर असे डॉक्टरचे पसवापसवीचे धंदे असतात. डॉक्टरपासून सावधान राहावा. खूप फसवायला लागल्यात डॉक्टर. तर रोजचे 25,000 असं सांगून आयसीयूमध्ये ठेवावं लागेल, सर्व काय असं सांगून घाबरून सोडलेलं, काही नाही, नॉर्मल निघालं सर्व. तर असं डॉक्टर लोकांचे पसवापसवीचे धंदे आहेत, म्हणून डॉक्टर लोकांपासून सावधान राहावा. तिथं जरी प्रायव्हेटमध्ये जरी रिपोर्ट तुम्ही काढले असताना तरी म्युन्सिपाल्टीमध्ये काढून बघा परत. प्रायव्हेटमधल्याचं यकीन ठेवूच नका तुम्ही. खूप खूप पैसे काढण्यासाठी प्रायव्हेटमध्ये पसवापसवीचे धंदे असतात. रिपोर्टसुद्धा बनवतात की हां असा निघाला आहे म्हणून. दुसरे जागी तिकडं ह्याच्यामध्ये दाखवलं ती रिपोर्ट तर त्याच्यात निघालेलं हा नसा ब्लॉक आहे, तिथं रिपोर्टमध्ये दाखवले. तर त्याच्यामुळं त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. प्रायव्हेटमध्ये काहीही सांगू द्या, सरकारीमध्ये चेक करून बघा एक वेळा, सगळं करून बघा, मग पुढचा विलाज चालू करा. नाहीतर खूप डॉक्टर लोक फसवायला लागल्यात. त्याच्यामुळं म्हणलं हे व्हिडिओ बनवून सांगावं तुम्हाला, सावधान करावं. तर चला बघा चेक हे करून डॉक्टरपासून सावधान राहावा. भरपूर पैसे काढायला लागल्यात. चला तर मग बाय बाय.
केसर कसं आहे हो?
25 रुपये.
दे की 1 किलो.
किती? 1 किलो?